आदिवासी एकात्मिक विकास कार्यालय दिलं होतं. पंकज भाऊंनी सांगितलंय खरं आहे की पंकज भाऊ खूप मोठं डेलिगेशन घेऊन आमच्याकडे आले होते आणि त्यावेळेस वर्धेसारखा जिल्हा जिथे अकरा टक्के आदिवासी बांधव राहतात त्यांना छोट्या छोट्या कामाकरता नागपूरच्या प्रादेशिक कार्यालयात यावं लागतं आणि म्हणून आमच्या वर्धेला वेगळं कार्यालय द्या अशा प्रकारची मागणी त्यांनी केली. अशोक भाऊ उईकेच तेव्हा आपले आदिवासी विकास मंत्री होते आणि त्यावेळी आपण हे कार्यालय वर्धा जिल्ह्याकरता मंजूर केलं. त्याची सुरुवात ही किरायाच्या इमारतीत झाली होती, पण आज अतिशय सुसज्जित अशा प्रकारची इमारत या संपूर्ण कार्यालयाकरता मिळालेली आहे आणि त्याचं लोकार्पण आपण केलेलं आहे. मगाशी अशोकराव म्हणाले ते खरं आहे की कदाचित ही जी काही इमारत आहे ती मी मुख्यमंत्री आणि ते पुन्हा आदिवासी मंत्री होण्याची वाट पाहत होतं, किंबहुना त्या इमारतीलाही माझ्यावर विश्वास होता. मी ज्यावेळेस एकोणीस साली सांगितलं होतं मी पुन्हा येईल, तर त्याचा विश्वास ठेवून ती इमारत आत्तापर्यंत वाट पाहत होती आणि आज त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण आपण केलंय. तसंच उपप्रादेशिक कार्यालय आर टी ओ याचंही आपण तेव्हाच त्या संदर्भात बांधकाम करण्याचा निर्णय घेतला होता. आज आमचे परिवहन मंत्री देखील या ठिकाणी आहेत आणि त्याचंही आपण लोकार्पण जे आहे ते आज केलेलं आहे. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाची लोकसंख्या आहे आणि विशेषतः आदिवासी समाजापर्यंत योजना पोचल्या पाहिजेत, शिक्षण पोचलं पाहिजे, या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न असतो. आत्ताच उईके साहेबांनी सांगितलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात या भारताला पहिल्यांदा एक आदिवासी महिला या राष्ट्रपती म्हणून लाभल्या आणि या भारतामध्ये एक नवीन पर्व आमच्या आदिवासी समाजाचं सुरू झालं आणि श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वाखाली आज आपला भारत अतिशय वेगानं पुढे चाललेला आपण सगळे बघतो. यासोबत माननीय मोदीजींनी ज्या काही योजना आपल्याला दिलेल्या आहेत, मग जनमन योजना असेल जी प्रिमिटिव्ह ट्राईब करता आहे, किंवा आता नव्याने धरती आबा योजना सुरू केली जी संपूर्ण आदिवासी समाजाकरता आहे, या योजनांच्या माध्यमातून आदिवासी समाजापर्यंत अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार या सगळ्या गोष्टी पोचवण्याच्या दृष्टीनं विविध प्रकारचे इंटरव्हेन्शन्स हे आपण करणार आहोत आणि या सगळ्या इंटरव्हेन्शन्समध्ये हे कार्यालय एक अतिशय महत्त्वाची आणि मोलाची भूमिका पार पाडेल. आणि म्हणूनच मी विशेषतः पंकज भोयर यांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्या काळामध्ये दूरदृष्टी ठेवून हे कार्यालय इथे झालं पाहिजे याकरता खूप पाठपुरावा केला आणि आता या कार्यालयाची निर्मिती या ठिकाणी झाली आहे. आणि अर्थातच आर टी ओचं आपण बघितलं, मला विशेष अभिनंदन करायचं आहे की वर्धा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्क्याने अपघातांची संख्या कमी झाली, ही खरोखर अतिशय लक्षणीय बाब आहे आणि त्याकरता परिवहन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे परिवहन मंत्री यांचा जन्मच वर्धा जिल्ह्यातला आहे, त्यामुळे वर्ध्याचे ते भूमिपुत्र आहेत आणि म्हणूनच ते आल्याबरोबर सगळ्या आमदारांनी त्यांच्या पाठपुरावा करून आम्हाला अधिकच्या बसेस द्या अशा प्रकारची मागणी केली. खरं म्हणजे तुम्ही लोकांनी पन्नासच बसेस मागितल्या, तुम्ही शंभर मागितल्या असत्या तरी त्यांनी दिल्या असत्या, कारण जन्मभूमीपेक्षा मोठं काहीच नसतं. तुम्हीच मागण्यात कंजूशी केली, त्यामुळे आता जाता आता अजून पन्नास मागून घ्या, त्याही तुम्हाला निश्चितपणे मिळतील आणि मला असं वाटतं की ते कधीच त्याकरता तुम्हाला नकार देणार नाहीत. आज या निमित्ताने आपण सेवा हमी पंधरवाडा या ठिकाणी साजरा केला. महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा साली आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर सगळ्यात पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय जर आपण काही केला असेल तर तो सेवा हमी कायदा आपण तयार केला आणि या कायद्याने प्रत्येकाला सेवा मिळवण्याचा अधिकार दिला आणि ती सेवा जर दिली नाही तर जो अधिकारी सेवा देणार नाही त्याच्यावर दंड करण्याचा अधिकार देखील याच कायद्यामुळे तयार झाला. आणि एक प्रकारे जसे आपले मूलभूत अधिकार आहेत तशा प्रकारे सेवा प्राप्त करून घेण्याचा देखील एक अधिकार आपल्याला प्राप्त झाला आणि त्याच्याच अंतर्गत हा सेवा पंधरवाडा आपण घेतला होता. मगाशी ज्याचा उल्लेख झाला की त्या कालावधीमध्ये पहिल्यांदा आमच्या समीर भाऊ कुणावारांनी जे समाधान शिबिर घेतलं होतं आणि एका शिबिरामध्ये पहिल्यांदा पन्नास हजार लोकांना एका मतदारसंघामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाभ दिले होते. आणि मग समीर भाऊंचं समाधान शिबिर आम्ही उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेलं होतं आणि सगळीकडे ते शिबिर पोचलं. पुन्हा एकदा मला असं वाटतं की मध्यंतरी सरकार नसताना ते बंद झालं, पुन्हा आपलं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आलं. मग सरकार आपल्या दारी या नावानं आपण पुन्हा त्याची सुरुवात केली आणि लोकांपर्यंत त्यांच्या योजना, त्यांच्या जे काही सर्टिफिकेट आहेत हे दारपोच त्यांना मिळाले पाहिजे, घरपोच मिळाले पाहिजे, अशा प्रकारची ही व्यवस्था आपण उभी केली. आणि या दृष्टीनं हा सेवा पंधरवाडा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की पंधरा दिवसामध्ये बावीस हजार लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी लाभ मिळालेले आहेत. त्यातले वैयक्तिक किंवा जे काही गटाचे लाभ आहेत त्याचं वितरण देखील आता आपण केलं. आठ लाख रुपये, पाच लाख रुपये, तीन लाख रुपये हे आमच्या महिलांना त्या ठिकाणी मिळत आहेत. आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींना केवळ पंधराशे रुपये देऊन त्या ठिकाणी शांत बसायचं नाही, तर आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे, त्यांच्यापर्यंत सक्षमीकरण आम्हाला पोहोचवायचं आहे. त्या दृष्टीनं आपले हे सगळे प्रयत्न चाललेले आहेत आणि मला विश्वास आहे, आम्ही ठरवलं होतं की आपल्याला एक कोटी लाडक्या बहिणींना आपल्याला लखपती दिदी बनवायचं आहे. त्यातल्या पंचवीस लाखाला आम्ही ऑलरेडी बनवलेलं आहे. आता या वर्षी अजून पंचवीस लाख बहिणींना आम्ही लखपती दिदी बनवणार आहोत. लखपती दिदी म्हणजे जी महिला वर्षाला एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसा स्वतःच्या भरोशावर कमवते, एकदा एक लाख रुपये कमवून नाही, दरवर्षी एक लाख रुपयांपेक्षा जास्त जी कमवते तिला आपण लखपती दिदी म्हणतो. अशा प्रकारे आमच्या एक कोटी बहिणींना आम्ही महाराष्ट्रामध्ये लखपती दिदी बनवणार आहोत. आणि त्या संदर्भात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कॉम्पिटिशन लागली आहे. त्यामुळे आता बघूया आपला जो वर्धा जिल्हा आहे या कॉम्पिटिशनमध्ये कितल्या कितव्या क्रमांकावर येतो हे पंकज भाऊ आपल्याला, जिल्हाधिकारी आपल्याला या संदर्भात या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त आमच्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवण्याचं काम हे आपल्याला करायचं आहे आणि मला विश्वास आहे की ते काम आपण निश्चितपणे कराल. आज आपल्याला कल्पना आहे की वर्धा जिल्ह्याकरता आपला समृद्धी महामार्ग एक वरदान ठरलेला आहे आणि आता आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा लॉजिस्टिक पार्क हा देखील आपण या ठिकाणी तयार करतो आहोत, जेणेकरून मोठ्या प्रमाणात रोजगाराची देखील निर्मिती होईल आणि आपण जो मध्य भारत आहे त्या मध्य भारताचं लॉजिस्टिक केंद्र हे आपण नागपूर आणि वर्धेच्या या सगळ्या परिसरामध्ये तयार करतो आहोत, ज्याचा एक मोठा लाभ हा शेतकऱ्यांना देखील होणार आहे, हा इंडस्ट्रीला देखील होणार आहे आणि रोजगाराच्या माध्यमातून देखील आपल्याला हा लाभ मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. आणि यासोबत शक्तिपीठ महामार्ग जो खऱ्या अर्थानं विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडण्याचं काम करणार आहे आणि दक्षिणेच्या भागामध्ये आपल्याला व्यापाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणार आहे. त्याचीही सुरुवात आपल्या वर्धा जिल्ह्यातूनच आपण करतो आहोत. त्यामुळे लॉजिस्टिक्सच्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये वर्धा जिल्हा हा एक अत्यंत महत्त्वाचा जिल्हा असेल हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतोय. आता मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक देखील आपल्याकडे येते आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी अतिशय मोठा फ्लोटिंग सोलारचा प्रकल्प आपण करतोय. पाचशे मेगावॅटचा फ्लोटिंग सोलारचा प्रकल्प हा देखील आपण या जिल्ह्यामध्ये तयार करतो आहोत आणि यासोबत वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळेल या दृष्टीनं विविध प्रकल्प आपण हातामध्ये घेतले. पण मला असं वाटतं की जो प्रकल्प संपूर्ण वर्धा जिल्ह्यासहित विदर्भाचं चित्र बदलवेल असा वैनगंगा नळगंगा प्रकल्प याला आपण चालना दिली आणि आमचा प्रयत्न आहे की या दोन हजार पंचवीस सालातच याचं काम आम्हाला सुरू करायचं आहे. या प्रकल्पामुळे जवळपास दहा लाख एकर जमीन ही आपण या ठिकाणी ओलिताखाली आणतो आहोत आणि शेतकऱ्याला एक प्रकारे त्याच्या जीवनामध्ये संपूर्ण परिवर्तन घडवणारा अशा प्रकारचा प्रकल्प आहे. एक लाख कोटी रुपये या प्रकल्पावर आपण खर्च करणार आहोत आणि याचा एक मोठा फायदा आमच्या वर्धा जिल्ह्याला होईल. आपल्याला माहिती आहे, आपल्या शेतकऱ्यांकरता आपण विजेचं बिल माफ केलं, पण केवळ विजेचं बिल माफ करून आपण थांबलो नाही, तर आता सौर कृषी वाहिनीचं काम आपण सुरू केलं आहे. वर्धा जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात हे काम चाललेलं आहे आणि पुढच्या वर्षीच्या शेवटापर्यंत आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज देण्याचं काम हे आपलं सरकार त्या ठिकाणी करणार आहे. कोणालाही रात्री या विजेकरता जावं लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था ही आपण आपल्या शेतकऱ्यांकरता करतोय. आणि म्हणूनच आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आमच्या पालकमंत्र्यांनी ज्या वेगवेगळ्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत, मग बीओटी तत्वावर जी काही तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डेव्हलपमेंट करायची आहे, तात्काळ त्याला मान्यता देऊ. रामनगरचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे, मागे तुमच्याच प्रयत्नातनं रामनगरची लीज वाढली, पण आता तुम्ही काळजी करू नका, तुम्ही प्रस्ताव द्या, त्याला लीज होल्डवरनं फ्री होल्ड करण्याकरता देखील आपण निर्णय करू. म्हणजे मग दरवेळेस लीज वाढवण्याची काही आवश्यकता पडणार नाही, तर त्याची मालकी ही लोकांना मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपला असेल. आज या निमित्ताने जिल्ह्याच्या विकासाकरता ज्या ज्या मागण्या आपण मागितलेल्या आहेत, निश्चितपणे त्या संदर्भात एक सकारात्मक भूमिका राज्य सरकार घेईल हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा या चांगल्या कार्यक्रमाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.